नमस्कार मंडळी, जय शिवराय. आयुष्यात तीन गोष्टी कुणाशी share नका करू. गोष्ट नंबर 1, तुमची पुढची चाल. भविष्यामध्ये तुम्ही कोणती ॲक्टिव्हिटी पुढे करणार आहात, कधीही कुणाशी share करू नका. त्याच्यामुळे समोरचा माणूस जागा होतो आणि तुम्हालाच त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. गोष्ट नंबर 2, वैवाहिक जीवनातील पती पत्नीचं प्रेम अजाणतेपणाने असो व मजाकमध्ये असो, आपल्या वैवाहिक जीवनातील पती पत्नीचं प्रेम कधीही कुणाशी share करू नका. आणि गोष्ट नंबर 3 म्हणजे आपली मिळकत. ज्या कुटुंबाचा सांभाळ करण्यासाठी रात्रंदिवस तुम्ही आम्ही राबतोय, पळतोय, त्या मिळकतीची कुठेही वाच्यता करू नका. चुकून तुम्ही जर त्या गोष्टीची वाच्यता केली तर समाजातील काही तुमची मित्रमंडळी, नातेवाईक व इतर काही नात्यातली माणसं तुमच्या मिळकतीचा गैरफायदा घेणारच. त्यामुळे या तीन गोष्टींचं आयुष्यात पालन करा. धन्यवाद.